उद्योगमंत्री उदय सामंत यांचं एक वक्तव्य समोर येत आहे. संजय राऊत यांच्यावरती त्यांनी टीका केलेली आहे. काँग्रेसचा दबाव असल्यामुळे संजय राऊत यांची भाषा बदलली असं वक्तव्य उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलंय.
आता परवा तुमच्या माध्यमातनं आम्ही सगळ्यांनी जे बघितलं, महाराष्ट्राच्या जनतेनं जे बघितलं, मतदारांनी ते बघितलं, त्यामध्ये स्पष्ट असं वाक्य आहे की नागपूरपासून मुंबईपर्यंत आम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा या स्वबळावर लढणार आहोत. आता दाखवण्यामध्ये तुमची चूक झाली की बोलण्यामध्ये त्यांची चूक झाली आम्हाला काही माहीत नाही आणि तो आम्ही आक्षेप घेऊ शकत नाही, परंतु कदाचित पुन्हा एकदा काँग्रेसचा दबाव आल्यानंतर भाषा बदलली असेल.
संजय राऊत हा बेसिकली कधीच खरं बोलत नाही. त्याचा स्वभाव तेवढा विचित्र आहे. तो सकाळी काय बोलेल, दुपारी काय बोलेल त्याच्या लक्षात राहत नाही. म्हणून काही लोक म्हणतात तो रात्रीची 90 सकाळी त्याला बोलायला लावते. त्या पद्धतीने त्यांनी स्टेटमेंट केलेले. एकीकडे एकदम मोठ्या आवाजात, दमदार आवाजात सांगायचं की आम्ही आता स्वबळाचा नारा द्यायचा, मुंबईपासून नागपूरपर्यंत आम्ही स्वबळावर लढणार. काय झालं तुम्हाला? ही लाचारी आहे, ही पक्षाची लाचारी तो सर्वांसमोर आणतोय.